शिंदे शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad नेहमीच आपल्या वक्तव्यामुळे चर्चेत असतात. यावेळी तर ते जे मुंबईचे आमदार निवास आहे तिथली जी कॅन्टीन आहे त्याच्यामध्ये शिळं अन्न दिल्याच्या कारणावरून त्यांनी डिशूम डिशूम केल्यामुळे ते चर्चेत आले आहे. इतके चर्चेत आले की त्यांना प्रसारमाध्यम, इंग्रजी प्रसारमाध्यम, मराठी प्रसार प्रसारमाध्यम किंवा वेगवेगळ्या जे प्रसारमाध्यम आहे भाषेचे त्यामध्ये देखील ते झळकले आहे आणि आता ते पुन्हा चर्चेत आले आहे. ती चर्चा म्हणजे जे ए I am I एमचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार Imtiaz Jaleel यांना त्यांनी थेट करारनामाच पाठवला आहे. झाले असे की आमदार Sanjay Gaikwad यांनी जे आमदार निवासमधील जे कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनमध्ये त्यांना शिळं अन्न दिलं गेलं होतं आणि यावरूनच त्यांनी जे कॅन्टीन कर्मचारी आहे त्यांच्यासोबत डिशूम डिशूम केले आणि त्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले. हा व्हिडिओ बघून जे ए I am M I एमचे जे प्रदेशाध्यक्ष आहे माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी त्याच्यावर टीका केली आणि त्यांनी असं म्हटलं की जर त्या कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या जागी मी असतो तर ते आमदार आहे, खासदार आहे, कोण आहे हे बघितलं नसतं आणि कपडे काढून Sanjay Gaikwad ला मारलं असतं. मग याच्यावरून रंगला युद्ध आणि मग Sanjay Gaikwad नी देखील त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं. Sanjay Gaikwad चं असं म्हणणं होतं की Imtiaz Jaleel भाई साहब, अगर तुमने कैंटीन का ठेका लिया होता और तुम ऐसा खाना मुझे देते तो मैं तुम्हें ऐसा मारता ऐसा मारता. अशा प्रकारचे जे दोघांकडून युद्ध रंगलं होतं. मग त्याच्यावर देखील Imtiaz Jaleel यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं होतं की जगह तुम्हारी, टाइम तुम्हारा और तारीख भी तुम्हारी, बताओ कहाँ आना है. अशातच रविवार Imtiaz Jaleel बुलढाण्यात आले, त्यांची सभा झाली आणि त्यांच्या सभेदरम्यान त्यांनी चक्क स्टेजवरून पुन्हा Sanjay Gaikwad यांना आपल्या शैलीत, म्हणजे तेच म्हणाले ते, जगह तेरी, टाइम तेरा और तारीख भी तेरी, बोल कहाँ आना है. असा चॅलेंजच बुलढाण्यावरून आमदार Sanjay Gaikwad यांना दिला. यावरून पुन्हा Sanjay Gaikwad यांनी प्रत्युत्तर दिले आणि Sanjay Gaikwad यांनी थेट Imtiaz Jaleelला चॅलेंज केले आणि त्यांनी म्हटलं की तुम तुम्हारे कौम के लोग बाजू में रखो, मैं मेरे हिंदू समाज के लोग बाजू में रखूंगा.
और ना मैं छत्रपति संभाजीनगर आऊँगा ना तू बुल्ढाना आ, चल आज़ाद मैदान मुंबई पर एक एफिडेविट दे पुलिस महासंचालक के नाम से, नहीं तो कल तुझे पीटूंगा, तू पुलिस स्टेशन जाएगा और मेरी शिकायत करेगा. असं प्रत्युत्तर आमदार Sanjay Gaikwad यांनी दिलं होतं. मात्र आता Sanjay Gaikwad पुन्हा चर्चेत आले आहे, कारण Sanjay Gaikwad नी Imtiaz Jaleelला हे करारनामा पाठवला आहे. हा डुप्लिकेट करारनामा आहे, कलर झेरॉक्स काढलेली आहे याची. शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हा करारनामा आहे आणि त्यांनी हा करारनामा मान्य पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई आणि मान्य पोलीस कमिशनर मुंबई यांच्या नावाने केलेला आहे. त्याच्यात सांगितलेले करारनामा लिहून देणार संजय लक्ष्मी रामभाऊ गायकवाड, वय एक्कावन्न वर्ष, शिवसेना आमदार, राहणार शिवाजीनगर, जुनागाव, बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा. आणि करारनामा लिहून देणार सईद Imtiaz Jaleel, वय सज्ञान, माजी खासदार, वय चौपन्न वर्ष, राहणार संभाजीनगर, बुलढाणा. आता त्यांनी करारनामा कसा लिहून दिला आहे ते वाचून दाखवतो. त्यांनी लिहिलेलं आहे, महोदय, आम्ही दोघेही खालील सही करणार, आपसी करारनामा करून देतो की मुंबई येथील आमदार निवास कॅन्टीनमध्ये घडलेल्या घटनेनंतर माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी मला म्हणजे Sanjay Gaikwad यांना मारणार असल्याचे सांगितले. त्यावर Sanjay Gaikwad यांनी सुद्धा शाब्दिक पलटवार केला. त्यानंतर दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Imtiaz Jaleel यांनी बुलढाणा येथील जाहीर सभेत जगा भी तेरी वक्त भी तेरा और दिन भी तेरा असे बोलून मला पुन्हा म्हणजे Sanjay Gaikwad यांना मारण्याचे आवाहन केले. त्या वक्तव्यावरून पुन्हा Sanjay Gaikwad यांनी Imtiaz Jaleel यांच्यावर पलटवार केला. त्या अनुषंगाने हा करारनामा दोघेही करीत आहेत. मी Sanjay Gaikwad करारनामा करून देतो की Imtiaz Jaleel यांनी आवाहन केल्याप्रमाणे जागाही त्याची, तारीखही त्याची, वेळही त्याचा, हे Imtiaz Jaleel यांना ठर यांनी ठरवावे. दोघेही ह्या प्रकरणात आपला पक्ष किंवा आपला धर्म मध्ये आणणार नाही किंवा त्यांचा आधार घेणार नाही. ह्याबाबत कोणीही मित्र, नातेवाईक, समर्थक, कार्यकर्ता ह्यामध्ये घेणार नाही. जी लढाई होईल ती त्या जिल्ह्यात होईल, तेथील पोलिसांच्या साक्षीने होईल. त्यामध्ये कोणतेही अस्त्र, शस्त्र, दगड किंवा घोडे किंवा इतर शस्त्राचा व साहित्याचा वापर करणार नाही.
यामध्ये दोघांच्या लढाईत कोणीही तिसरामध्ये येणार नाही याची दक्षता पोलीस घेतील. ह्या लढाईमध्ये आम्हा दोघांचे काही बरे वाईट होईल त्याची जबाबदारी आमच्या दोघांची राहील. त्यासाठी कोणीही कुठलीही प्रकारची तक्रार संबंधित विभागास करणार नाही. सदरचा करारनामा आम्ही कोणत्याही नशापाणी न करता पूर्ण होशो हवासामध्ये करत आहोत, असं त्यांनी करारनाम्यात लिहिलेलं आहे. आणि एक करारनाम्यामध्ये एक अशी गोष्ट टीपमध्ये लिहिलेली आहे, तेही वाचून दाखवतो. याच्यावर Sanjay Gaikwad यांची स्वाक्षरी आहे. हे हिरव्या कलरमध्ये दिसते ना, ते Sanjay Gaikwad यांची स्वाक्षरी आहे आणि बाजूला स्वाक्षरी खाली आहे Imtiaz Jaleelची, त्यांची स्वाक्षरी करण्यासाठी. टीप अशी आहे, अफजल खानचा इतिहास सर्वांना माहीत आहे, तसा दगा फटका करण्याचा प्रयत्न केला तर एवढे स्मरण ठेवावे की मी पण शिवरायाचा मावळा आहे. अशा प्रकारचा हा करारनामा आहे. आणि आता पुन्हा जे ए I am I एमचे प्रदेशाध्यक्ष आहे माजी खासदार Imtiaz Jaleel आणि Sanjay Gaikwad यांच्यामध्ये डिशूम डिशूम होणार आहे. आता ते कुठे होणार आहे डिशूम डिशूम हे आम्ही काही सांगू शकत नाही, ते Imtiaz Jaleel सांगितल्यावरच पुढे येणार आहे. मात्र एका लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे करारनामा केल्याची पहिलीच घटना महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून समोर आल्याची ही घटना समोर आहे. आणि आता याच्यावर देखील बुलढाणा मतदारसंघ असो, बुलढाणा जिल्हा असो की पूर्ण महाराष्ट्र असो की पूर्ण देश असो, याच्यात चर्चा रंगली आहे. आता पाहावे लागणार आहे की पुढे Imtiaz Jaleel आणि आमदार Sanjay Gaikwad यांच्यामध्ये डिशूम डिशूम होणार किंवा नाही. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.